सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
असा कार्यक्रम तुमच्यासाठी उपयोगी असं मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रशालेचे माननीय उपमुख्याध्यापक श्री सोरवसे सर आणि विद्यार्थ्यांनो, इयत्ता 10वी म्हणजे 1982 साली पासआउट झालेले आपल्याच शाळेचे माजी विद्यार्थी आपल्याकडे या ठिकाणी तुमच्याबरोबर संवाद साधायला आलेले आहेत. त्यांची मी तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. आपल्याकडे आता आलेले आहेत ते 1982 सालचे रिटायर्ड PSI माननीय श्री प्रमोद म्हेत्रे सर, की जे सासवड या ठिकाणीच राहत असतात आणि आज ते तुमच्याबरोबर संवाद साधणार आहेत. आणि त्यांच्याबरोबर 1982 सालचेच जे माजी विद्यार्थी आहेत श्री पराग देशमुख सर, हे पुण्यावरून या ठिकाणी खास तुमच्यासाठी आलेले आहेत आणि ते व्यावसायिक कर सल्ला
अगदी शिक्षकांना सुद्धा काही शंका असतील तर विचारू शकता. मुलांना काही शंका आहे का? कुणाला, मुलींना काही शंका आहे का? हा एकदम छोटा विषय आहे, एकदम साधा विषय आहे. आता एक मुलगा मला द्या, मी तुम्हाला गुड टच आणि बॅड टच कशा प्रकारे होतात याचा एक छोटा. अगदी शिक्षकांना सुद्धा काही शंका असतील तर विचारू शकता. मुलांना काही शंका आहे का? कुणाला, मुलींना काही शंका आहे का? हा एकदम छोटा विषय आहे, एकदम साधा विषय आहे. आता एक मुलगा मला द्या, मी तुम्हाला गुड टच आणि